माझे नाव संतोष प्रभाकर इंगळे, राहणार खिरोदा, जिल्हा जळगाव. माझ्याकडे दोन्ही भावांचे मिळून सात ट्रॅक्टर आहेत, दोन जे सी बी आहेत. त्यांनी मी शेतकऱ्यांचे शेतीची सर्व कामे शेतीची सर्व कामे करून देतो.
आवाज मोठा. हां.
माझे स्पेअर पार्टचे दुकान हिमालय ट्रॅक्टर जळगाव येथे आहे. तिथे आम्हाला सर्व ओरिजिनल सामान दिला जातो. आम्ही जवळजवळ पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव सालापासून हिमालय ट्रॅक्टरचे कस्टमर आहेत. जो सामान तिथे नसला तो आम्हाला तिथे अव्हायलेबल करून दिला जातो. ऑइल, स्पेअर पार्ट हे सर्व तिथे, बॅटरी, स्टार्टर हे सर्व तिथे उपलब्ध आहे. चांगल्या क्वालिटीमध्ये सर्व सामान तिथे व्यवस्थित मिळतो.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
मी
हां हां, बरोबर.
भाड्याने काम करतो.
हां.
त्यामध्ये माझे पंचवीस वर्षापासून मी हा व्यवसाय करतो आहे.
हां. मग हिमालय ट्रॅक्टरचं किती वर्षापासून तुम्ही?
हिमालय ट्रॅक्टरचा मी अठ्ठ्याण्णव सालापासूनच्या अगोदरपासून मी ते अठ्ठ्याण्णवचा कस्टमर आहे.
अठ्ठ्याण्णव सालापासून. असं का?
सर्व सामान ओरिजिनल, स्पेअर वगैरे सर्व तिथे ओरिजिनल मिळतात.
बरं.
सर्व्हिस पण चांगली दिली जाते.
असं. आता इंजिन कोणत्या ट्रॅ कोणत्या ट्रॅक्टरचं इंजिन दिलं आहे तुम्ही आता सध्या?
मी आता स्वराज ट्रॅक्टरचे इंजिन पावसाळ्यामध्ये जनरल केला.
हां.
नवीन ट्रॅक्टरसारखा माझा ट्रॅक्टर चालतो.
असं असं असं. जे सी बीने काय काम करता तुम्ही आणि?
जे सी बीने मी शेतीची कामं करतो.
असं असं. मग आणखी काय हिमालय ट्रॅक्टरविषयी तुम्हाला काय वाटतं आणखी?
हिमालय ट्रॅक्टर जळगावमध्ये एक नंबर ट्रॅक्टर आहे. त्यांच्याकडे सर्व पूर्ण व्यवस्थित सामान मिळतो. आपल्याला ज्या वस्तू पाहिजे त्या तिथे जर अवायलेबल नसली तर ती चार ते पाच दिवसात नवीन बोलावून मिळते.
ठीक, धन्यवाद.